महाराष्ट्र राज्यातील सोलापूर जिल्ह्याची शेतकऱ्यांची अग्रगण्य बँक म्हणून सोलापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेकडे पाहिले जात होते. सदरची बँक ही सन 2009 पर्यंत सतत अवर्गात राहून चांगले कामकाज करीत होती. पण 2010-11 साली याच बँकेतील आजी माजी संचालकांनी एकत्रित येऊन बँकेच्या साचलेल्या ठेवीवर डल्ला मारून बेकायदेशीरपणे बँकेत ठराव करून सर्वांनी मिळून बिगर शेती व्यवसायासाठी म्हणून भरमसाठ असे कर्ज घेतले व काहींनी साखर कारखाने उभे केले व काहींनी साखर कारखान्यांना मदत करण्यासाठी तसेच शैक्षणिक व इतर व्यवसायासाठी सन 2010-2011 साली जवळजवळ 29 आजी माजी संचालकांनी साधारण 863 कोटींचे कर्ज उचललेले होते. या कर्जदारांनी कर्ज उचल केल्यानंतर आज तागायत गेले 13 वर्षे झाले बँकेकडे कर्ज न भरण्यासाठी पाठ फिरवली आहेच. त्यामुळे साधारण 29 कर्जदारापैकी सर्वच बँकेचे थकबाकीदार असल्याचे निदर्शनास येत आहे. फक्त या 13 वर्षात 2 ते 3 कर्जदार वगळता अद्यापपर्यंत कोणीच संपूर्णपणे मुद्दल कर्ज व व्याजही वेळेत भरलेले नसल्यामुळे 29 कर्जदारावर बँकेने मागेच सेक्युरिटायझेशन ॲक्ट 2002, DRTBI FR व NCLT याद्वारे केसेस केलेले आहेत. त्या केसेसचे पुढे काय झाले हे आजपर्यंत शेतकरी, सभासद, ठेवीदार व सर्वसामान्य जनतेलाही समजलेले नाही. हे गूढ आजही कायम आहेच. साधारण या बँकेवर दिनांक 30/5/2018 पासून 3 प्रशासकांची नेमणूक केली गेलेली आहे. आजही तिसरे प्रशासक म्हणून माननीय कुंदन भोळे साहेब हे कामकाज पाहत आहेतच. मागील प्रशासक म्हणून माननीय शैलेश कोथिंबरे यांनी बँकेच्या वसुलासाठी प्रयत्न केलेले नव्हतेच. फक्त तेरे भी चूप मेरे भी चूप हीच भूमिका त्याने घेत बँकेचा कारभार करून त्यांनी चार्ज सोडून दिला होता. तोच चार्ज सध्याचे प्रशासक म्हणून माननीय कुंदन भोळे साहेब यांच्याकडे दिलेला आहे. तरी 3 वर्षे झाले तरी सध्याचे प्रशासक माननीय कुंदन भोळे यांनी ठेवीदार, बँकेचे सभासद, शेतकऱ्यांना व सर्वसामान्य लोकांना आजपर्यंत वरील थकबाकीदारावर झालेल्या केसेसचे काय झाले हे अद्यापर्यंत माहीतच होऊन दिलेले नाही.
तेही गुपचूपपणे बँक चांगली आहे हेच दाखवण्याचा केविलवाणा प्रयत्न करीत आहेतच. तसेच 2011 सालापासून बँकेच्या वार्षिक सर्वसाधारण सभा देखील गुपचूप व जास्त बोबाटा व न प्रसिद्ध करताच होताना दिसत आहेत. त्यामुळे सर्वसाधारण बँकेची परिस्थिती काय होती व काय झाली आहे हे सर्वसामान्य ठेवीदार व सर्वसामान्य लोकांना समजून येत नाही. सर्व काही बँकेचा कारभार जनतेला धरून चाललेला नाही असेच काही लोक बोलून दाखवितात असेही निदर्शनाला आलेले आहे. त्यामुळे आजही बँकेची परिस्थिती काय आहे हेही माननीय भोळे साहेब सांगत नाहीत व सांगण्यात ते टाळाटाळ करीत असल्याचे चित्र दिसत असून ते वेळ मारूनच बँकेचे कामकाज करीत असल्याचे दिसत आहे. कारण थकबाकीदार कर्जदारापैकी 1 ते 2 कर्जदारांनीच कर्ज भरलेले आहे अशी माहिती मिळते आहे. तेही कर्ज भरताना त्यांना त्यांच्या व्याजात सूट देऊन व घेऊनच कर्ज भरलेले दिसत आहे. त्यामुळे बँकेला त्याचा काहीच फायदा झालेला दिसत नाही, उलट बँकेचा तोटाच दिसत आहे. याच कारणामुळे बार्शीचे माजी आमदार माननीय राजाभाऊ राऊत यांनी या थकबाकी कर्जाबाबत कलम 88 नुसार बेकायदेशीररित्या कर्ज वाटप करणाऱ्या संचालकावर जबाबदारी निश्चित करावी व कलम 98 नुसार त्यांच्याकडून कर्ज वसूल करण्यात यावे अशा प्रकारची तक्रार याचिका विभागीय सहनिबंधक यांच्याकडे गेल्या 5 वर्षापूर्वीच दिलेली होती. त्याच तक्रारीनुसार तब्बल 5 वर्षांनी म्हणजेच गेल्याच आठवड्यात विधानसभेची निवडणूक संपताच माननीय विभागीय सहनिबंधक सुरे साहेब यांनी पत्र काढून संबंधित बेजबाबदारपणे कर्ज वाटणाऱ्या आजी माजी संचालक यांच्यावर जबाबदारी निश्चित करून कारवाई केल्याचे पत्र सोलापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेकडे दिलेले आहे. त्यानुसार जबाबदार संचालक म्हणून माननीय दिलीप सोपल यांच्याकडून 30,27,28,122 रुपये, चांगोजीराव देशमुख यांच्याकडून 1,51,21,222 रुपये, SM Patil यांच्याकडून 8,71,87,678 रुपये, विजयसिंह मोहिते पाटील यांच्याकडून 3,14,65,497 रुपये, दीपक साळुंके पाटील यांच्याकडून 20,72,51,270 रुपये, सुधाकर पंत परिचारक यांच्याकडून 11,83,06,277 रुपये, प्रतापसिंह मोहिते पाटील यांच्याकडून 3,14,65,497 रुपये, राजन पाटील यांच्याकडून 3,34,21,357 रुपये, चंद्रकांत देशमुख यांच्याकडून 8,41,29,399 रुपये, जयवंतराव जगताप यांच्याकडून 7,30,03,542 रुपये, रणजितसिंह मोहिते पाटील यांच्याकडून 55,54,660 रुपये. रामचंद्र वाघमारे यांच्याकडून 1,48,67,516 रुपये. सिद्धरामप्पा पाटील यांच्याकडून 16,99,80,393 रुपये. सुरेश हसापुरे साहेब यांच्याकडून 8,30,07,559 रुपये. दिलीप माने साहेब यांच्याकडून 11,63,34,568 रुपये. संजय शिंदे यांच्याकडून 9,84,44,799 रुपये. बबनराव शिंदे यांच्याकडून 3,49,23,041 रुपये. बबनराव अवताडे यांच्याकडून 11,44,81,412 रुपये. राजशेखर शिवदारे यांच्याकडून 1,48,67,616 रुपये. अरुण कापसे यांच्याकडून 20,74,78,516 रुपये. संजय कांबळे यांच्याकडून 8,41,29,399 रुपये. भैरू वाघमारे यांच्याकडून 8,41,29,399 रुपये. सुनील सातपुते यांच्याकडून 8,41,29,399 रुपये. रामदास हाके यांच्याकडून 8,41,29,399 रुपये. चांगदेव अभिवंत यांच्याकडून 1,21,02,222 रुपये. विद्या बाबर यांच्याकडून 1,51,21,222 रुपये. सुनंदा बाबर यांच्याकडून 10,84,72,559 रुपये. रश्मी बागल यांच्याकडून 43,26,109 रुपये. नलिनी चंदेले यांच्याकडून 88,58,663 रुपये. सुरेखा ताटे यांच्याकडून 1,51,21,222 रुपये. सुनीता बागल यांच्याकडून 1,51,21,222 रुपये व अधिकारी म्हणून किसन मोटे यांच्याकडून 5 लाख रुपये. तसेच के. आर. पाटील अधिकारी म्हणून यांच्याकडून 5 लाख रुपये. संजय कोटाडे यांच्याकडून 91,12,359 रुपये. भर्तृनाथ आबग यांच्याकडून 1,51,21,222 रुपये. अशा तऱ्हेने बँकेतील ज्येष्ठ व आजी माजी संचालक नेत्यासह व इतर संबंधित बँकेचे संचालकासह व दोन बँकेचे अधिकारी व एक चार्टर्ड अकाउंट यांच्यासह अशा एकूण 35 संबंधितावर बेकायदेशीर व बेजबाबदारपणे कर्ज वाटप केले म्हणून त्यांच्यावर वरीलप्रमाणे कायदेशीर कारवाई करून त्यांच्याकडून रुपये 238,43,00,999 रुपये वसूल करण्याचे निश्चित करून कारवाई करावे, असे पत्र आदेश विभागीय सहनिबंधक योगीराज सुर्वे यांनी सोलापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला काढलेले आहे. परंतु मूळ थकबाकीदार कर्जदारावर बँकेने केसेस केलेल्या आहेत. त्या केसेस न्यायालयात न्यायप्रविष्ट असताना त्यांचा निकाल होण्याअगोदर यावर विभागीय सहनिबंधकांनी अशी कारवाई करणे हे कायद्याला धरून केलेले दिसत नाहीच. कारण विधानसभेची निवडणूक संपताच असा आदेश काढणे यात काहीतरी राजकारण व काहीतरी गौडबंगालही असू शकते, हे देखील नाकारता येत नाही, अशी चर्चा लोकांमध्ये एक ऐकवास मिळत आहे. तसेच अशा आदेशावरही सध्याचे प्रशासक माननीय कुंदन भोळे साहेब हे देखील काय व कशी व कधी कारवाई करणार हे अगोदर पाहावे लागेल. कारण वरील प्रमाणे सगळी रक्कम जरी वसूल झाली तरी बँक सुधारेल, नीट होईल, चांगली होईल अशी सुतराम शक्यता नाहीच. कारण मूळ कर्ज रुपये 863 कोटी व आजपर्यंतचे 13 वर्षांचे व्याज दर साल दर शेकडा 12 टक्केने धरले तरी साधारण 1450 कोटी नुसते व्याजच होते. तरी एकूण मुद्दल व व्याज धरून साधारण 2300 कोटी म्हणजे 2300 कोटी रुपये संचालक कर्जदाराकडून येणे असून त्याची वसुली होणे बँकेला नितांत गरज आहे. तरी पण प्रशासक माननीय कुंदन भोळे हे अशा 35 जबाबदार धरलेल्या संचालक व संबंधितावर कोणत्या प्रकारे काय व कशी व कधी कारवाई करतात याकडे सर्वच ठेवीदार, बँकेचे सभासद व सर्वसामान्य जनतेचे लक्ष वेधलेले आहे. आज इथंच थांबूया. धन्यवाद.